इनर व्हील क्लब ऑफ कल्याण व कल्याण संस्कृती मंच यांच्या वतीने तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सहकार्याने हिंदू नववर्ष स्वागत यात्रा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली आहे. यावर्षी जवळपास साठ चित्ररथ सहभागी होणार असल्याची माहिती इनर व्हील क्लब ऑफ कल्याणच्या अध्यक्षा डॉक्टर अर्चना सोमाणी यांनी दिली. नववर्ष स्वागत यात्रेची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी सचिव नीता कदम, सहप्रमुख मीनाक्षी देवकर, महापालिका उपायुक्त संजय जाधव, कल्याण सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष डॉक्टर सुश्रुत वैद्य, कोषाध्यक्ष दीपक चौधरी, सदस्य निखिल बुतकर आणि अतुल फडके उपस्थित होते. तेवीस मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजून तीस वाजता स्वररागिनी हा सूर तालांचा अनोखा मिलाप असलेला गाण्यांचा कार्यक्रम प्रबोधनकार ठाकरे सरोवर येथे होणार आहे. त्यानंतर याच ठिकाणी संध्याकाळी सात वाजता दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. अठ्ठावीस मार्चला यशवंतराव चव्हाण क्रीडांगण येथे संस्कार भारती कल्याण शाखेच्या वतीने भव्य रांगोळी काढली जाणार आहे. ही रांगोळी सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत प्रदर्शनासाठी खुली असेल. तीस मार्चला सकाळी सहा वाजता के डी एम सी आयुक्त बंगला येथून हिंदू नववर्ष स्वागत यात्रेस आरंभ होईल. पश्चिमेकडील सिंधी गेट येथे गणेशपूजन आणि गुढी उभारून स्वागत यात्रेला प्रारंभ होईल. ही स्वागत यात्रा आयुक्त बंगला, महावितरण कार्यालय, संतोषी माता रोड, सहजानंद चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शंकरराव चौक, माता अहिल्याबाई होळकर चौक, लोकमान्य टिळक चौक, पारनाका, लाल चौकी मार्गे नमस्कार मंडळ येथे सांगता होईल.